नमस्कार मंडळी, जसं की तुम्हाला माहितीच आहे, बृहन्मुंबईची म्हणजेच BMCची जी जाहिरात निघालेली आहे 426 घरांची आणि त्याची अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकी कोणत्या ठिकाणी किती फ्लॅट अवेलेबल आहेत, त्याच्या किमती काय असणार आहेत, कितव्या फ्लोअरवरती हे फ्लॅट अवेलेबल आहेत आणि त्याचा कार्पेट एरिया किती स्क्वेअर फूट असणार आहे तेही आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम ही जी स्कीम आहे हिचा स्कीम कोड आहे RS01. Scheme name असणार आहे बिल्डिंग नंबर 02, वार्ड 1, कांदिवली पूर्व. याचं लोकेशन आहे कांदिवली पूर्व, मुंबई. आणि येथील फ्लॅट जे आहेत ते अत्यल्प गटासाठी म्हणजेच EWSसाठी अवेलेबल करण्यात आलेले आहेत. एकूण फ्लॅट असणार आहेत 30 आणि याचा कार्पेट एरिया जवळपास 300 स्क्वेअर फुटापर्यंत असणार आहे. आणि याची प्राइस देखील इथे दिलेली आहे, ती असणार आहे 63 लाख ते 67 लाखाच्या दरम्यान. तिसऱ्या ते 10व्या फ्लोअरवरती हे फ्लॅट अवेलेबल आहेत. त्यानंतर दुसरी जी स्कीम आहे तिचा स्कीम कोड आहे RS02. Scheme name असणार आहे त्रिलोक पार्क कांदिवली. लोकेशन आहे कांदिवली पश्चिम, मुंबई. आणि ही जी सदनिका आहे ती आहे LIG म्हणजेच अल्प उत्पन्न गटासाठी. इथे एकूण 4 फ्लॅट अवेलेबल आहेत आणि त्याचा कार्पेट एरिया जवळपास 350 ते 370 स्क्वेअर फुटापर्यंत असणार आहे आणि त्याची किंमत 81 लाख ते 82 लाखांच्या दरम्यान आहे आणि फर्स्ट फ्लोअरवरतीच हे फ्लॅट अवेलेबल आहेत. त्यानंतर पुढची स्कीम आहे जिचा स्कीम कोड आहे RN01. Scheme name आहे सागर वैभव सोसायटी, मंडपेश्वर. लोकेशन असणार आहे मंडपेश्वर MR उत्तर. आणि येथील जे सदनिका आहेत त्या EWS म्हणजे अत्यल्प गटासाठी आहेत. इथे एकूण फ्लॅट अवेलेबल आहेत ते 4. त्याचा कार्पेट एरिया असणार आहे जवळपास 270 ते 300 स्क्वेअर फुटाच्या दरम्यान. त्यानंतरची E01 ह्या स्कीम कोडची जी स्कीम आहे ती आहे प्रेस्टीज जसदान या नावाने. याचं लोकेशन असणार आहे भायखळा, मुंबई. आणि ह्या स्कीममधील ज्या सदनिका आहेत ते EWSसाठी म्हणजेच अत्यल्प गटासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. एकूण फ्लॅट अवेलेबल आहेत 42 आणि याचा कार्पेट एरिया 280 ते 320 स्क्वेअर फूटच्या दरम्यान आहे. आणि याची किंमत जी असणार आहे ती 1 कोटी 1 लाख ते 1 कोटी 6 लाखाच्या दरम्यान आहे. आणि हे फ्लॅट दुसऱ्या ते 9व्या मजल्यापर्यंत अवेलेबल आहेत. त्यानंतर पुढील जी स्कीम आहे तिचा स्कीम कोड आहे S02. Scheme name असणार आहे आदी अल्लूर इमारत, कांजूर मार्ग, मुंबई हे त्याचं लोकेशन आहे. इन्कम ग्रुप आहे LIG म्हणजे अल्प उत्पन्न गट. इथे एकूण 27 फ्लॅट अवेलेबल आहेत. त्याचा कार्पेट एरिया हा 420 ते 460 स्क्वेअर फूटच्या दरम्यान आहे आणि याची किंमत जी असणार आहे ती 97 लाख ते 1 कोटी 7 लाख रुपयांपर्यंत आहे. आणि हे फ्लॅट 5व्या ते 18व्या फ्लोअरपर्यंत अवेलेबल आहेत. त्यानंतर पुढील जी स्कीम आहे तिचा स्कीम कोड आहे KE01. Scheme name आहे 116 अ मरोळ. लोकेशन असणार आहे मरोळ, अंधेरी पूर्व. इन्कम ग्रुप आहे LIG अल्प उत्पन्न गट. आणि इथे एकूण 14 फ्लॅट अवेलेबल करण्यात आलेले आहेत आणि ज्याचा स्क्वेअर फूट एरिया असणार आहे 407 ते 550 स्क्वेअर फुटापर्यंत.
आणि याची एकूण किंमत 92 लाख ते 1 कोटीच्या दरम्यान आहे. त्यानंतर पुढील जो स्कीम आहे त्याचा स्कीम कोड आहे KE02. Majasgaon Jogeshwari पूर्व येथील ही स्कीम आहे. EWSसाठी म्हणजेच अत्यल्प गटासाठी इथे एकूण 46 फ्लॅट अवेलेबल करण्यात आलेले आहेत. त्याचा कार्पेट एरिया आहे 330 स्क्वेअर फुटापर्यंत आणि प्राईस जी असणार आहे ती 55 लाख ते 60 लाखांच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतरची जी पुढची स्कीम आहे ती आहे PS01 scheme code, Piramal Nagar, Vivekananda Marg, Jogeshwari पहाडी या ठिकाणी ही स्कीम आहे, जी LIG म्हणजेच अल्प उत्पन्न गटासाठी इथे एकूण 19 फ्लॅट अवेलेबल करण्यात आलेले आहेत. 310 ते 330 स्क्वेअर फूट इतका याचा कार्पेट एरिया असणार आहे आणि याची एकूण किंमत ही 60 लाखाच्या आसपास आहे. त्यानंतर जी सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची अशी जी स्कीम आहे ती असणार आहे, स्कीम कोड आहे त्याचा S01. त्याचं लोकेशन आहे LBS मार्ग म्हणजेच लाल बहादूर शास्त्री मार्ग, भांडूप. हे EWS म्हणजेच अत्यल्प गटासाठी इथे फ्लॅट उपलब्ध करण्यात आलेले आहेत आणि इथे एकूण तब्बल 240 इतके फ्लॅट आहेत. याचा कार्पेट एरिया 270 ते 290 स्क्वेअर फुटापर्यंत असणार आहे आणि याची किंमत 63 लाख ते 74 लाख या दरम्यान असणार आहे. आणि इथे एकूण जे अवेलेबल फ्लॅट आहेत ते 240 इतके फ्लॅट अवेलेबल आहेत. तर अशा प्रकारे ही टोटल 426 घरांची जी सोडत आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी हे फ्लॅट अवेलेबल आहे. नेमके किती फ्लॅट कुठे अवेलेबल आहे ते आपण पाहिलंच आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांना शेअर देखील करायचं आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे. धन्यवाद.